युवा सामाजिक कार्यकर्ते अमित कांबळे यांचा वाढदिवस साध्या पद्धतीने साजरा. इचलकरंजी येथील युवा सामाजिक कार्यकर्ते अमित कांबळे यांचा वाढदिवस 30 ऑक्टोबर रोजी साध्या पद्धतीने साजरा करण्यात आला. आजपर्यंत अमित कांबळे यांनी निस्वार्थपणे शासनाच्या विविध योजनांचा लाभ हजारो नागरिकांना मिळवून दिला आहे. त्यांनी आजपर्यंत समाजातल्या विविध घटकांना न्याय देण्यासाठी सातत्याने पाठपुरावा करून अनेक कामाची त्यांनी पूर्तता केली आहे. एखाद्या नगरसेवकालाही लाजवेल अशा पद्धतीचे सामाजिक काम त्यांनी केले आहे. त्यांचे सामाजिक कार्य पाहून विविध पक्षातील अनेक नेते व कार्यकर्ते यांच्याशी त्यांचे घनिष्ठ संबंध आहेत. त्यांनी आजपर्यंत केलेल्या त्यांच्या कार्याची पोचपावती म्हणून महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेब यांनी महाराष्ट्र शासन विशेष कार्यकारी अधिकारी या पदावर काम करण्याची संधी दिली आहे. नुकताच 30 ऑक्टोबर रोजी त्यांचा वाढदिवस साजरा झाला. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी इचलकरंजी नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते, माजी उपनगराध्यक्ष तानाजी पोवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हाध्यक्ष सुहास जांभळे, माजी नगरसेवक दिलीप मुथा, माजी नगरसेवक मनोज साळुंखे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रांतिक सदस्य मदन कारंडे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे इचलकरंजी शहर कार्याध्यक्ष अमित गाताडे, ज्येष्ठ नगरसेवक सागर चाळके, Wilson sir, Prakash Jagtap, Nehru Nagar Lord Buddha मंडळ, रेणुकानगर युवक मंडळ, कामगार चाळ सिद्धार्थ housing society, Mahatma Gandhi housing society आदींसह भोनेमाळ युवक मंडळ व शाहू युवक मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर उपस्थित मित्रपरिवारांनी अमित कांबळे यांना इचलकरंजी महानगरपालिकेमध्ये आपल्या सर्वांच्या हक्काचा युवा मित्र म्हणून अमित कांबळे यांना नगरसेवक करण्याचा निर्धार व्यक्त केला. Vasundhara Shakti न्यूजसाठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.